आज आपण मस्त झटपट तांदळाची खीर बघणार आहोत. आज आपण 1 लिटर दुधाची अचूक प्रमाणात तांदळाची खीर कशी तयार करायची तशी प्रॉपर अशी रेसिपी बघणार आहोत. तुम्हाला जर लग्न समारंभात जास्त प्रमाणात खीर बनवायची असेल तर अचूक प्रमाण कसं घ्यायचं, खीर दाटसर होण्यासाठी, चविष्ट होण्यासाठी टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता 1 लिटर दुधासाठी तांदळाचं सुद्धा प्रमाण अचूक असायला लागतं. त्यासाठी इथे आपण पाव कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्रॅम प्रमाणात बासमती तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही रोजच्या वापरातील जरी तांदूळ घेतला तरी चालू शकेल, पण बासमती तांदूळ आणि बासमती तुकडा जर वापरला की त्याला सुगंध थोडासा जास्त असतो आणि खीर खाताना मस्त सुगंधित खीर तुमची तयार होते. आंबेमोहर किंवा इंद्रायणी तांदूळ जरी वापरला त्याला सुद्धा मस्त सुगंध असतो, तो सुद्धा तांदूळ तुम्ही वापरू शकता. आता दुसरीकडे गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे आपण इथे साजूक तूप घातलेलं आहे. इथे आपण 2 चमचे चारोळी, 2 चमचे मनुका आणि 5-6 बदामाचे तुकडे घेतलेले आहेत. सुकामेवा आवडीनुसार घालू शकता. हा सुकामेवा अगदी मंद आचेवर हलकसं बदामी होईपर्यंत मिनिटभर आपण परतून घेतलेला आहे. सेपरेट ताटावर काढून घ्यायचं. आता सारख्याच कढई आणि तुपावर सेम तांदूळ आपण भाजून घेणार आहोत. तांदूळ भाजून खीरमध्ये घातला की खीरीला अतिशय सुगंधित मस्त खीर तयार होते. चवीला अगदी छान लागते. तुमच्यापैकी काही जण तांदूळ स्वच्छ धुवून त्याला व्यवस्थित सुकवून नंतर मिक्सरला पावडर करून डायरेक्ट दुधामध्ये घालतात, तितकी त्याला चव येत नाही. अशी ही खिरीसाठी तांदळाची पद्धत नक्की करून पहा. मंद आचेवर 3 मिनिटं खरपूस हलकस रंग बदलेपर्यंत तांदूळ भाजून घेतलेला आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता मिक्सरला काढून घेतल्यानंतर जाडसर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. अगदीच बारीक करायचं नाही, तर असं हे रव्यापेक्षा थोडंसं जाडसर आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता असं हे जाडसर आपण हे चांगलं फिरवून घेतलेलं आहे. तर असं हे तांदळाच्या खिरीसाठी तांदळाचं प्रीमिक्स आपला तयार झालेला आहे. आपण खीर बनवायला घेणार आहोत. सारख्याच कढईमध्ये आपल्याला 1 लिटर दूध घ्यायचं आहे, कारण हल्लीच्या दुधांमध्ये पाणी अजिबात घालण्याची गरज लागत नाही, त्यामध्ये भरपूर पाणी असतं. मध्यम आचेवर आपल्याला दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम अजिबात आपल्याला मोठी करायची नाही. दूध असं हे मध्यम आचेवर खरपूस मस्त उकळलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता अशी याला छान साय आलेली आहे. दूध व्यवस्थित उकळल्यानंतर आणखी 5 मिनिटं आपण याला अगदी मंद आचेवर अगदी तळापासून ढवळत आणखी थोडंसं शिजवून घेतलेलं आहे. 5 मिनिटानंतर लगेचच आपण हे तांदळाचं प्रीमिक्स घालणार आहोत, जी मगाशी आपण भाजून मिक्सरला फिरवून घेतलेली होती. एकदम न घालता अशी थोडी थोडी घालायची आहे, जेणेकरून यामध्ये ह्याच्या गुठळ्या होऊ नये.
तर सगळी पावडर आपण ह्यामध्ये घातलेली आहे. तांदळाचा रवा अगदी मोठ्या आचेवर तळापासून ढवळत चांगला शिजवून घ्यायचा आहे, अगदी मऊसूद असा. आता तांदूळ तसं शिजायला फार वेळ लागत नाही, साधारणतः एक 5-6 मिनिटात मस्त मोठ्या आचेवर तांदूळ शिजवून तयार होतो. साधारणतः 6 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता संपूर्ण तांदूळ मस्त शिजलाय. असं परफेक्ट शिजल्यानंतर यामध्ये गोडासाठी साखर घालणार आहोत. 1 लिटर दुधासाठी इथे आपण अर्धा कप आणि 150 ग्रॅम प्रमाणात साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता, पण 1 लिटर दुधासाठी अर्धा कप साखर अगदी परफेक्ट आहे. तळापासून ढवळत साखर संपूर्ण आपण या दुधामध्ये विरघळून घेतलेले आहे. इथे आपण अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे आणि तळलेला सुकामेवा घातलेला आहे. तळलेला सुकामेवा घातला की याची चव सुद्धा मस्त येते. पुन्हा आपण ही सगळी जिन्नस दुधामध्ये हलवत अशी 1-2 मिनिट चांगली मोठ्या आचेवर उकळून घेणार आहोत. तर अशी ही तुमची kheer खाण्यासाठी तयार झालेली आहे. थोडीशी कोमट झाल्यानंतर मस्त ही दाटसर होते. आता श्राद्धाचे किंवा पितृपक्षाचे दिवस सुरू असल्यामुळे पाहुण्यांसाठी जर तुम्हाला जास्त प्रमाणात kheer बनवायची असेल तर 1 लिटर दुधाची साधारण 10 जणांना व्यवस्थित kheer पुरते. त्यानुसार तुम्हाला जास्त प्रमाणात kheer करायची असेल तर प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा. लवकरच भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत.